महाराष्ट्र आणि नामदेव ढसाळ खूप महत्वाचं नातं आहे. अनेक वाद आहेत, अनेक प्रश्न आहेत, पण एक आशेचा किरण आहे. नामदेव ढसाळ यांचे पुतणे आणि पुतणी सध्या मराठवाड्यात आहे. थेट विचारूयात की दलित पॅन्थर पुन्हा नवीन रूप घेतीये का? समोरचं व्हिजन काय आहे? अनेक महत्वाचे प्रश्न मी घेऊन आलेलो आहे. सर, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. पहिला थेट प्रश्न, नामदेव ढसाळ कोण आहे?
अ, नामदेव ढसाळ हे सर्वांचे बाप आहेत. हे आपण काही महिन्यांपूर्वीच सर्वांना दाखवून दिलं की ज्या पद्धतीने सरकार आणि सरकारचे जेवढे अ, बोलतात ना मिनिस्टर्स असो किंवा कोणी असो, ज्या पद्धतीने नामदेव ढसाळ हे नाम ते दाबण्याचा प्रयत्न करत होते, गेल्या काही महिन्यांमध्ये पुन्हा त्याच नावाला जोर पकडलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रभर नाही तर पूर्ण देशभर या नावाचा गुण चालू आहे. लोक आम्हाला फोन करून वेगवेगळ्या पद्धतीने जोडण्याचा प्रयत्न करत आहेत. तो भले मग पॅन्थर असो किंवा वेगवेगळ्या कल्चरल प्रोग्राम्स असो, त्यांना नामदेव ढसाळ पुन्हा लोकांपर्यंत पोचणं पोच पोचवायचं आहे, तेच आम्ही प्रयत्न करत आहोत.
तुम्ही पूर्ण महाराष्ट्रभर फिरतायत, विदर्भात जातायत, मराठवाड्यात जातायत, दलित पॅन्थरला पुन्हा नव्याने उभारणी करतायत, हे खरं आहे का? तर पुढचं व्हिजन काय आहे तुमचं?
बघा, दलित पॅन्थरला पुन्हा उभारणी करण्याचा प्रश्नच येत नाही, कारण दलित पॅन्थर ज्या पद्धतीने बहात्तर साली उभी राहिली होती त्या पद्धतीने पॅन्थर हा जो एक शब्द आहे, तो टॅग आहे, तो आजही सर्व जुने कार्यकर्ते असो किंवा नवीन असो त्यांच्यासाठी हा पॅन्थर हा शब्द एक प्रकारे बूस्ट करण्यासाठी आहे. आणि त्या पॅन्थर शब्द लागल्यानंतर ज्या पद्धतीचं काम होतं ते सर्वांना दाखवण्यासाठी आता आम्ही काय करत आहोत की दलित पॅन्थर ह्या नावाला फक्त आम्ही एक पुश देत आहोत की जेणेकरून आणि त्याच्यामध्ये थोडीफार चेंजेस करून, त्याच्यामध्ये वर्किंग स्टाईल चेंज करून आम्ही तीन मुद्द्यांवर वर्क करत आहोत. जसं शिक्षण आहे, रोजगार आहे, आरोग्य आहे. या तीन मुद्द्यांसाठी आता पॅन्थर पुढे येऊन काम करत आहे. आणि ह्या तीन मुद्द्यांना लागूनच जसं पहिलं होतं रो- रोटी कपडा मकान, पण आजच्या तारखेला शिक्षण हे फार महत्त्वाचं झालेलं आहे. ज्या पद्धतीने गव्हर्नमेंट शाळा बंद होत आहेत, जिल्हा परिषद शाळा बंद करण्यात येत आहेत, तर कुठेतरी दलित पॅन्थर गव्हर्नमेंट बरोबर पत्रव्यवहार करून त्या शाळेंना पुन्हा कसं जिवंत करता येईल, काय करता येईल या प्रोग्राम्सवर काम करत आहे. आणि दलित पॅन्थर त्याच पद्धतीने आता पुढे काम करत राहणार आहे.
ते तुम्ही एक महिला म्हणून सध्या महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे महिलांची आणि तुमचं काय व्हिजन आहे की मुख्य प्रवाहात त्यांना आणण्यासाठी तुम्ही काय काय कराल?
आता ज्या पद्धतीने आम्ही पॅन्थरची बांधणी करतोय, बऱ्याच महिला येतात, युवती येतात की ताई आम्हाला जॉईंट व्हायचं. कारण काय होतं की दलित पॅन्थर हा जो दबदबा होता त्या काळी एकोणीसशे बहात्तरला जसं पद्म पद्मश्री नामदेव ढसाळांनी जेव्हा स्थापन केली दलित पॅन्थर, त्यावेळी तो दबदबा वेगळा होता. पण आता ज्या मधल्या काळामध्ये स्त्रियांची जी अवस्था आहे, मुलींची जी अवस्था आहे, म्हणजे अगदी सात वाजल्यानंतर मुलींना गावखेड्यामध्ये बाहेर पडणं फार मुश्किल होतं. तर आता आम्ही दादा आणि आम्ही मिळून A C P D C पींना भेटून आपले जे पॅन्थर्स जे मुलं आहेत त्यांना आम्ही तयार करतो की जेणेकरून तो पॅन्थर ज्या गावखेड्यामध्ये असेल तिथली महिला सुरक्षित राहिली पाहिजे. त्या मुलाला आम्ही, त्या पॅन्थरला आम्ही ट्रेन करणार आहोत. त्यामुळे ह्या कार्यक्रम आम्ही एक मोठ्या प्रमाणात करणार आहोत, जी जेणेकरून की जी मुलगी त्या खेड्यातली, त्या गावातली, त्या शहरातली मुलगी सुरक्षित राहिली पाहिजे त्या पॅन्थर्सने. आणि तो पॅन्थर हा A C P D C P यांच्याकडून पण ट्रेनिंग घेऊन त्यांच्याशी कॉर्डिनेशन करून ह्या पद्धतीने आम्ही ह्या गोष्टी थोडंसं आमच्या पद्धतीने एक पाऊल पॅन्थर उचलणार आहे महिलांच्या सुरक्षिततेसाठी.
काही महाराष्ट्राच्या संयुक्त योगदानामध्ये नामदेव ढसाळ असतील, मल्लिका अमर शेख असतील किंवा शाहीर अण्णाभाऊ साठे असतील, यांचं खूप मोठं योगदान आहे.
कारण जी
पण कोण नामदेव ढसाळ हे जेव्हा विचारलं गेलं तेव्हा खंत वाटली, कुठे दुःख वाटलंय तुम्हाला की महाराष्ट्र विसरलाय त्यांना?
अगदी वाटली. म्हणजे अक्षरशः असं वाटलं होतं की सगळ्यांनी म्हणजे जे नेते बोलत होते सभागृहामध्ये की नामदेव ढसाळांची एक एक कविता वाचून दाखवत होते, पण तेव्हा असं बरं पण वाटलं की ह्यांनी वाचलं तरी ते तेव्हा निदान त्यांना त्यांचा म्हणजे त्यांचे जे एक सेंटेन्स जरी त्यांनी वाचलं ना की अगणित पेटलेल्या रक्तात पेटलेल्या सूर्या अगणित सूर्यांनो, मग हे जे वाक्य आहे, जसं आणखीन एक वाक्य आहे त्यांचं की ह्या शहराला आग लावत चला, मग हे जी विद्रोहाची जी वाक्य आहेत ती ज्या राजकारण्यांनी बोलली त्यांना जेव्हा वाटलं की हा अच्छा नामदेव ढसाळांनी असं लिहिलंय, इतका विद्रोह आहे ह्या कवितेमध्ये, इतका विद्रोह आहे ह्या वाक्यामध्ये, मग हे वाचलं पाहिजे. मग अक्षरशः आम्हाला बऱ्याच, आता मी नाव घेणार नाही, त्या मंत्र्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला ही पुस्तकं द्या. मग त्यांना खरंच त्यावेळी आपण असं म्हटलं की खंत वाटल्यापेक्षा मला असं वाटलं की चला त्यांनीच नामदेव ढसाळांना आणखीन एकदा आणलं की तुम्ही वाचा आता ढसाळ वाचा तर तुम्हाला कळेल की खरं राजकारण कसं करायचं असतं आणि कसं केलं पाहिजे.
दादा, एक महत्वाचा प्रश्न, नामदेव ढसाळ आज दुर्लक्षित आहेत. अभ्यासक्रमात खूप छोट्या कॉलममध्ये त्यांचा उल्लेख होतो. त्यांचं काम म्हणजे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कवी आहेत, ते पद्मश्री आहेत. कसं वाटतंय तुम्ही त्यांना अजून लोकांपर्यंत पोहोचवणे गरजेचं आहे, तुमचा काय विचार आहे?
ज्या पद्धतीने आम्ही थोडासा स्टडी आणि रिसर्च केला होता की पद्मश्री नामदेव ढसाळ यांचे ज्या क संग्रह आहेत, कविता आहेत, लेख आहेत, पुस्तकं आहेत, ते कुठेतरी त्यांनी दाबण्याचा हा आर्क आर्काईव्ह तर कसं आहे ना, मी तुम्हाला एक सांगतो की लोकांनी शासनाने पण ते पुढे येऊ दिले नाहीत गोष्टी.
आर्काईव्ह आर्काईव्ह व्हावं.
तर आम्ही आता असं करतोय की आम्ही या गोष्टी लोकांसाठी वेबसाईटवर अवेलेबल करून देतोय. त्यांचे जेवढी पुस्तकं आहेत, त्यांचे पब्लिकेशन्स आहेत, ते सुद्धा आम्ही लोकांना फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल करून देतो, ज्यांनी करून लोकांपर्यंत त्या गोष्टी पोचाव्यात.
ऑनलाईन मध्ये पण
नामदेव डिजिटल नामदेव ढसाळ होतील.
डिजिटल नामदेव ढसाळ होतील आता.
आणि त्यामध्ये एक प्रकारे अजून एक गोष्ट आम्ही ऍड करतोय की दादांच्या ज्या कविता होत्या त्या कविता आम्ही जावेद अख्तर साहेब त्यांच्यासोबत मिळून त्यांच्या पुढच्या काही दिवसांमध्ये पंचवीस कविता ज्या आहेत त्या उर्दूमध्ये ट्रान्सलेट करून आम्ही पब्लिश करणार आहोत. ते जावेद अख्तरांनी आम्हाला स्वतःहून सांगितलं की दादा नामदेव ढसाळ साहब हमारे गुरु है.
त्यांच्या अनेक भाषणामध्ये त्यांचा उल्लेख
येस. आणि त्यांनी हे पण सांगितलं की हा माझा म्हणजे बोलतात ना गर्व की बात है की मैं उनकी कविताएं उर्दू में ट्रान्सलेट कर सकूं. ये मेरे
एका एका पद्मश्रीने दुसऱ्या पद्मश्रीचा केलेला गौरव आहे काय?
येस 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 आणि ज्या पद्धतीने ते नामदेव ढसाळांना बघतात आणि त्यांचं जे प्रेम आहे कवितेकडे आणि नामदेव ढसाळांकडे, हे बघून तर आम्हाला पण फार आनंद वाटला. आणि ते प्रोजेक्ट आता आम्ही पुढे नेतोय की जो प्रत्येक भाषेमध्ये ते अवेलेबल झालं पाहिजे.
बरं दादा, तुम्ही दोघं बंधू भगिनी पूर्ण महाराष्ट्र पालथा घालताय, फिरताय. सत्ताधाऱ्यांचे पण तुम्हाला आमिष आले असतील, ऑफर आले असतील की हे पायपीट केल्यापेक्षा आमच्यासोबत या.
कसं आहे ना की त्या गोष्टी होतच राहणार आहेत आणि आम्ही त्या गोष्टींना एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडण्याचा प्रयत्न करतो आणि करतच आलोय इतक्या महिन्यांमध्ये. ऑफर्स तर भरपूर आल्यात, आम्ही त्या टाळल्या पण आहेत. आमदारकीपासून त्या ऑफर्स चालू आहेत, पण आम्ही प्रयत्न करतोय की यापासून थोडं लांब राहावं, समाजाकडे लक्ष द्यावं आणि जे प्रॉब्लेम्स आहेत सध्या त्याच्यावर काम करावं. बाकीच्या गोष्टी सत्तेसाठी आपण तयारी तर करत आहोत आणि पॅन्थर ही एकला चलोरेच्या भूमिकेत दिसून येईल.
तर आपल्यासोबत होते आंतरराष्ट्रीय ख्यातीचे लेखक पद्मश्री नामदेव ढसाळ यांचे पुतणे, दोघेही बहीण भाऊ आपल्यासोबत होते. अतिशय महत्वाची माहिती त्यांनी महाराष्ट्रात दिलेली आहे. मी Anwar Alamnur Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.